स्वराज्यात घातला धुमाकूळ, आला शैतान अफजलखान, युक्तीने गपगार खान, महाराजांचे धैर्य बेफाम. शिवरायांच्या काळात शिवरायांनी काही शस्त्रे स्वतः तयार केली. शत्रूला नेहमीची शस्त्रे माहिती असतात, पण नवीन अन गुप्त शस्त्रांचा त्यांना सहसा अंदाज नसतो. याच गोष्टीचा नेमका फायदा उचलला महाराजांनी. तो कसा काय? असं कोणतं शस्त्र होतं महाराजांकडे ज्याची चर्चा आजही होते? पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी श्रेयस, Prime Samwad YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. 10 नोव्हेंबर 1659 आजपासून तब्बल 665 वर्षापूर्वी इतिहासाचे स्वराज्य निर्मितीतील एक सुवर्णपान लिहिले गेले. त्याचीच साक्षीदार असलेली ही Waghnakh, जी इतकी वर्ष London मध्ये होती. आता या वाघनखांना इतके महत्व का? तर याच वाघनखांनी मुघल सेनापती अफजल खानाला यमसदनी धाडले. ते कसे काय? तर साल होतं 1659. शहाजीराजांचे पुत्र शिवाजीराजे स्वराज्याचं स्वप्न उराशी बाळगून ते पूर्ण करण्याच्या वाटचालीत गुंतले होते. इथे त्यांना दिसत होता विजापूरचा आदिलशहा. त्यांनी स्वराज्य प्राप्तीचे सुरुवातीचे हल्ले केले ते मुळी आदिलशहा या मुलकावरच. आता आदिलशहा भडकला. शहाजीराजांच्या या बेट्याचा काहीतरी बंदोबस्त करायला हवा. महाराजांना त्रास देण्यासाठी त्याने शहाजीराजांना कैद केले. शिवरायांचे मोठे भाऊ संभाजीराजे यांच्यावर चाल केली. मुख्य म्हणजे अफजल खानाकडूनच शहाजींचे मोठे पुत्र संभाजीराजे मारले गेले. त्यामुळे अफजल खान मुळातच स्वराज्य मुलखात बदनाम. त्यात आदिलशहाने शिवरायांची प्रगती रोखण्यासाठी त्यांना ठार मारण्याची गोष्ट केल्यावर पहिलाच विडा उचलला तो अफजल खानाने. मग काय विचारता, आला की अफजल खान त्याचा अर्धान शरीर आणि सैन्य घेऊन Satara त आणि सुरू केली स्वराज्याची नासधूस. लोक घाबरले आणि इथे महाराज संतापले, पण निर्णय मात्र घेतला डोक्याने. 10 नोव्हेंबर 1659 तारीख ठरली. महाराज खानाला आपण घाबरलो आहोत असंच दाखवत राहिले. प्रतापगडाच्या पायथ्याशी भेटीसाठी छानसा तंबू उभारला होता. जीवा महाला आणि संभाजी कावजी महाराजांच्या सोबत होते, तर खानाने सय्यद बंडाला दिमतीला ठेवलं होतं. महाराजांनी युक्ती करून सय्यद बंडाला शामियाना बाहेर पाठवलं. खान आणि महाराज गळा भेटीसाठी समोरासमोर आले आणि खानाने दगा केला. महाराजांच्या पाठीत खंजीर खुपसला. महाराज आधीपासूनच सावध. त्यांनी चिलखत, जिरेटोप सगळंच घातलं होतं. हातात शस्त्र लपवून आणली होती, त्यातीलच ही Waghnakh खुपसली पोटात आणि काढला खानाचा कोतळा बाहेर. खान तिथेच पडला. पुढे शिवरायांच्या सैन्याने अफजलाच्या सैन्याशी तुंबळ युद्ध केलं आणि त्यात महाराजांची सरशी ठरली. हा दिवस आजही शिवप्रताप दिन म्हणून साजरा करतात. या शिवप्रतापाचे दाखलेही Waghnakh देतात. आता महाराष्ट्रातल्या पराक्रमाची साक्ष असणारी ही Waghnakh तिथे साता समुद्रा पार कशी पोहोचली, त्याचाही एक इतिहास आहे.
भारतात ब्रिटिश आले 1818 मध्ये. ब्रिटिशांनी दुसऱ्या बाजीरावांचा पराभव केला आणि Satara च्या गादीवर प्रतापसिंह महाराजांना बसवलं. हे प्रतापसिंह महाराज आणि ब्रिटिशांची ईस्ट इंडिया कंपनी यांचे व्यावसायिक संबंध होते. जेम्स कनिंगहॅम ग्रेट डफ हा ईस्ट इंडिया कंपनीचा भारतातील राजकीय प्रतिनिधी होता. त्याची आणि प्रतापसिंहाची चांगली मैत्री. ग्रेट डफ राजकीय प्रतिनिधी बरोबरच इतिहासकारही होता. त्यांनी हिस्ट्री ऑफ मराठास हा त्यांचा पहिलाच ग्रंथ लिहिला. यावर खुश होऊन प्रतापसिंह महाराजांनी ग्रेट डफ यांना Waghnakh म्हणून भेट दिली. जेव्हा ग्रेट डफ ब्रिटनला गेले तेव्हा त्यांच्यासोबत ही Waghnakh हे ते घेऊन गेले. हीच Waghnakh ग्रेट डफ यांचे वंशज अँड्रियन ग्रेट डफ यांनी London च्या व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियम मध्ये दिली. 2023 मध्ये महाराष्ट्राचे सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार ब्रिटन येथे जाऊन म्युझियमशी करार करून आले. त्यांच्याच पुढाकाराने शिवकाळातील हे खास शस्त्र भारतात पुन्हा येत आहे. पण याबाबत वादही उठलेत. काही इतिहासकारांचा असा दावा आहे की ही London मध्ये असणारी Waghnakh ही शिवरायांची नाहीतच. इतिहासकार इंद्रजित सावंत यांनी ऑक्टोबर 2023 मध्ये एक विधान केलं होतं. त्यांच्या मते शिवरायांची Waghnakh ही 1919 पर्यंत भारतात Satara त होती याची नोंद आहे. आता 1818 मध्ये जर प्रतापसिंहांनी Waghnakh भेट म्हणून ग्रँड डफ यांना दिली असतील तर ही नोंद खोटी आहे का? ही Waghnakh छत्रपतींनी वापरली नाहीतच. महाराजांची ही Waghnakh आहेत असं सांगून सरकार जनतेची दिशाभूल करते. आता एक कयास असा असू शकतो की ग्रँड डफ हे 1919 पर्यंत भारतातच असावेत आणि त्यानंतर ते ब्रिटनला गेले असावेत. इंद्रजित सावंत यांच्या या टीकेला सुधीर मुनगंटीवार यांनी चोख उत्तर दिले. ते म्हणाले, प्रतापगडच्या पायथ्याशी असलेले अतिक्रमण हटवले गेल्यानंतर अनेक शिवभक्तांनी छत्रपती शिवाजी महाराजांची Waghnakh London मध्ये असून ती भारतात आणावीत अशी मागणी केली. त्या संदर्भात काही कागदपत्रे अनेक शिवभक्तांनी आमच्याकडे आणून दिली आहेत. व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट संग्रहालयाकडे सदर वाघनखे दिली जाण्यापूर्वी London मध्ये 1875 आणि 1896 या वर्षी झालेल्या एका प्रदर्शनात ही Waghnakh प्रदर्शित झाली होती. त्या प्रदर्शनाच्या बातम्यांची कात्रणेही काही शिवभक्तांनी पाठवली, ज्यात ती वाघनखे छत्रपती शिवाजी महाराजांनी वापरलेली असल्याचा उल्लेख त्या प्रदर्शनात केला असल्याचा त्या बातम्यांमध्ये म्हटलं आहे. London मधील संबंधित संग्रहालयात अनेक वाघनखे आहेत. हे खरं असलं तरी केवळ या विशिष्ट वाघनखांनाच 1825 मध्ये विशेष पेटीचे आवरण बनवण्यात आलं आहे आणि त्यावर ही वाघनखे छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजलखान वधासाठी वापरल्याचा स्पष्ट उल्लेख केल्याचा अशी माहिती त्यामध्ये मिळते. हे काही असलं तरी भारताची अमानत 3 वर्षासाठी भारतात येणार आहे हे जास्त महत्वाचं. 19 जुलैला Satara तील छत्रपती Shivaji Maharaj संग्रहालयात या वाघनखांचा दर्शन सोहळा पार पडणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला नक्की कमेंट सेक्शन मध्ये सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Prime Samwad या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.